मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे बटर पनीर. चला तर मग वेळ न घालवता अगदी सोप्या मेथडनी आणि एकदम मोजक्या साहित्यामध्ये आज आपण पाहणार आहे रेस्टॉरंट स्टाईल बटर पनीर. तर पहा, इथे आता पॅनमध्ये आपण तेल आणि बटर टाकून घेतलं आहे. तर आता यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे आणि इथे आपण वाटण करत आहे. तर यामध्ये बघा कांदा, काजू, आलं, लसूण आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, छान असे परतवून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसची फ्लेम मंद ठेवणार आहे आणि ह्याचमध्ये आपल्याला खडे मसालेही घालायचे आहेत. तर त्यामध्ये आपण इथे चक्रीफूल, लवंग, इलायची, दालचिनी आणि शहाजिरे आणि साधे जिरे घेतले आहेत. आता पहा, हे छान असं भाजून झालं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया आपण. आता इथे पनीर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अगोदर तेल टाकलं आहे, त्यामध्ये मीठ, थोडीशी लाल तिखट पावडर, हळद, धने पावडर. आता यामध्ये पनीर घालून छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडून दोन ते तीन मिनिटांसाठी. तर पहा, इथे सगळे पनीरचे तुकडे टाकून घेऊया आणि दोन्ही साईडून तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, पनीर इथे छान असं भाजून झालेलं आहे आणि ते मी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवते. आता हे आपण काढून घेऊया आणि पॅन थोडा क्लीन करून घ्यायचा आहे आता आपल्याला. तर पहा, आता इथे तेल टाकलं आहे. आता यामध्ये बटर घालून घेऊया आणि आता ह्यामध्ये शहाजिरे थोडे घालून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. जितका बारीक होईल तितका बारीक चॉप करून घ्यायचा. आता कांदाही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे पूर्ण सॉफ्ट पडेपर्यंत आणि त्यामध्ये जे आपण मसाले वाटण केले होते ते घालून छान असा परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. मसाले आपण अगोदरच भाजले होते म्हणून आता इथे आपल्याला पहा तेल सुटलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण दुसरे मसाले घालून घेऊया. ह्याच्यामध्ये धने पावडर, मीठ, हळद, लाल तिखट पावडर आणि काश्मीरी तिखट पाव काश्मीरी पावडर घालून छान असं मिक्स करून घेऊया. इथे हे मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा किती छान भाजलेत. आता यामध्ये पनीर घालून घ्यायचं आणि पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे, थंड पाणी नाही. जितकी तुम्हाला करी पाहिजे आहे तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण जास्तही पातळ करू नका, कारण की इथे आपण बटर पनीर बनवत आहे. तर पहा, आता यामध्ये कसुरी मेथी आणि वरून फ्रेश क्रीम घाला, अजून छान टेस्ट वाढते.
खूप छान पहा दिसत आहे. ही डिश एकदा नक्की ट्राय करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. आणि पहा धाबा स्टाईल म्हणा किंवा हॉटेल स्टाईल म्हणा, खूप छान अशी ग्रेव्ही दिसत आहे आपली, चवीलाही खूप छान होते. तर पहा इथे आपली तयार आहे ग्रेव्ही. आता व्यवस्थित मिक्स करा, गरजेनुसार कोथिंबीर घाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या रेसिपीवरती हवा आहे तेही कमेंट्स करायला विसरू नका.